कोण पण नगर परिषदचा स्टाफ म्हणून सांगतो. आणि ते तब्येत खराब होती तर ती अं, कोण निवेदन देतं
ते नायकवाडे
ते थोडं जिल्हाधिकारी कार्यालयात बोलवतो डायरेक्ट तहसीलला
एक मराठा एक मराठा लढेंगे जीतेंगे
हम सब
लढेंगे जीतेंगे
हम सब
एक मराठा
लाख मराठा
एकच मिशन एकच मिशन
आरक्षण
मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो
हम तुम्हारे साथ हैं
मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो
हम तुम्हारे साथ हैं
मनोज दादाच्या मागण्या मनोज दादाच्या मागण्या
नाही पण आता कसं आहे पाऊस आहे पाणी जास्त वाढलं तर त्यांच्या जीवाला धोका होऊ शकतो. तर मला काय म्हणायचं प्रशासनातर्फे आपण सगळे जे काही निवेदन आहे ते जिल्हाधिकारी सरांच्या मार्फत वर पाठवू आपण. ऑलरेडी आता हे आहेच आहे.
एक मराठा
पण हे पाऊस वाढला तर
आता एकाच्या जीवाला धोका झाला आता बोर्ड आले आता सिव्हिलला ऍडमिट
एक मराठा
बोलू डॉक्टरांना.
केले त्यांना इथे एखादी ॲम्ब्युलन्स पण नाही काहीच नाही
नाही ॲम्ब्युलन्स मागून घेऊ आपण इथे. आणि नगरपालिकेच्या टीमला बोलवू.
लढेंगे जीतेंगे
तिथं हे अवताराचे पाय वगैरे ते पूर्ण पांढरे
लढेंगे जीतेंगे
साडे अकरा वाजेपासून उभारले
नाही पण त्यांना तुम्ही काय
एक मराठा
अर्धा तासाला दर पाठीमागे चालले
फोन करा.
एक मराठा
आपण सिव्हिल सर्जनला कसं ते मागे मागे गेलं ना.
त्यांनी इथं माग माग अर्धा अर्धा तासाला पाठीमाग मागे
दर अर्धा तासाला पाठीमागे चालले त्यांनी.
महाराष्ट्र शासनाचा महाराष्ट्र शासनाचा विरोधी पक्षाचा विरोधी पक्षाचा महाराष्ट्र शासनाचा
नाही मग ते कसं मागं मागं पाय सरकत गेल्यानंतर
लढेंगे जीतेंगे लढेंगे जीतेंगे
हम सब लड़ेंगे
एकच मिशन एकच मिशन छत्रपती शिवाजी महाराज की
जे लावून बोलून चालू आहे तुम्ही पाठवा. टाकला
जय.
छत्रपती संभाजी महाराज की जय जिजाऊ
टाकला
जय जिजाऊ.
तुमचं कोणाला पण माझं काय म्हणणं होतं आता हे सगळं निवेदन पोहोचलेलं आहे सरांमार्फत आपण कळवलेलं आहे त्यांना वर. हे रिस्की आहे. हे पाऊस जर जास्त वाढला हे मागे मागे सरकत गेले ना तर त्यांच्या जीवाला धोका होऊ शकतो. आपण जरी टीम ठेवली इथे नगर परिषद यांना बोला फोन.
मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत बेमुदत ठेवलेलं आहे मॅडम ठराविक
नगर परिषदला इथं
नाही तुमचं कसं आहे माहिती आहे का दादा हा, खूप अवघड आहे.
काळासाठी ठेवलेलं नाही ऐकून घ्या तुम्ही
ते त्यांना बोलू द्या त्यांना जे काही म्हणायचं ते मी त्यांच्या
हो तेजस तुम्ही बोला
एक जण बोला तरी.
तुम्ही नगरपालिकेला फोन करा आणि तेलोरे मॅडमलाही सांगू
नाही ना?
आहे का नंबर नगर तेलोरे मॅडम तिथे आहे ना पण नगरपालिकेला एक फोन करा
थोडक्यात पण आपलं म्हणणं सांगतो बरं
तुमचं काय म्हणणं असेल ना ते माझ्याकडे कळवा. कलेक्टर सरांमार्फत आपण वर पाठवू. पण मला काय वाटतंय की पावसाळ्याचा सीझन आहे हे असं तुम्ही मागे मागे सरकत गेले तर एखाद्याच्या जीवाला धोका होऊ शकतो. अवघड आहे असं. त्यात जर तुम्हाला पोहता येत नसेल तर जास्त रिस्की होईल ते अजून. तुमच्या ज्या काही मागण्या असतील त्या आपण वर कळवू.
मॅडम ज- आमच्या आमच्या वैयक्तिक मागण्या अशा काय नाहीत. दादांच्या ज्या मागण्या आहेत त्या मान्य लवकर कराव्यात तीच आमची मागणी आहे.
हा.
आणि जोपर्यंत त्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत दादांनी जरी सांगितलं तर आम्ही बाहेर पडणार नाही. कारण प्रत्येक वेळेस शासन शासन शासन.
म्हणून
मॅडम आता पाच तास झालं साधं इथं प्रशासन अँब्युलन्स सुद्धा सोय केली नाही. एक आमचा बांधव चक्कर येऊन पडला आता दवाखान्यात नेलं त्याला
नाही नाही सगळ्यांना बोलले मी डायरेक्ट एपीडीसीला दिलं.
बरं एक वर्ष झालं मॅडम शासन आम्हाला नादी लावतोय.